हे बरोबर येतो का? हां, आणि मग याच्यापेक्षा वाढून आणायचं म्हणतात का तुम्ही?
थर्टी टू आणावं लागेल.
असं का? कलर चेंज झालाय का? कोणता कलर?
ब्ल्यू.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही मार्केटला जाणार आहोत आणि मार्केटवरून ओमसाठी काय आणणार आहे?
Red watch.
हां, कोणत्या कलरची?
Red watch. Red.
तर ओमला ओम स्कूलमध्ये जात असताना त्याच्या मित्राने वॉच घेतलेली आहे आणि त्याला तशीच वॉच पाहिजे, त्याच कलरची पाहिजे. तर त्यासाठी आज आम्ही मार्केटला चाललेलो आहोत ओमला वॉच आणण्यासाठी आणि काही किरकोळ सामानही आणायचं आहे मार्केटला जाऊन. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. <laughs> ओम किती खुश झालेला आहे पहा मार्केटला जायचं म्हणल्यावर. आणि वैष्णवीला आता घरीच ठेवणार आहोत, आहे ना बाबू?
हो.
पण बाहेर बी आभाळ आलेलं आहे, पाऊस येतो की काय माहीत नाही, मार्केटलाही जाणं होतं की नाही, तर बाहेर गेल्यानंतरच कळेल.
आई, बाबांनी सांगितलं वॉच घ्यायचं मग
काय ओमला वॉच घ्यायचं म्हणून सांगितलं का?
मग अभ्यास करायचं.
हा बरोबर, ओमच्या लक्षात राहिलं. बाबांनी सांगितलं की ओम तुला वॉच घेतो, परंतु तू अभ्यास कर, करशील ना बाबू?
हा.
ठीक आहे, मग चला मग आपण जाऊया आता.
त्यांची बॅग एखादी पिशवी.
पिशवी वायरची घ्यावं लागेल ना.
हम्म.
चला चला मग आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, तर आपण आता मार्केटला निघालेलो आहोत.
तो टीचर के छुट्टी कर देगा.
नहीं नहीं, छुट्टी नहीं, आ रहे आ रहे.
त्याला बूट द्या.
मार्केट में जा रहे.
हम्म, चप्पल.
ओम तू नवा शूज घालतोय ब्लॅक कलरचा.
हाँ. थोडस थोडस जमत आहे.
हा, मुलं खेळता खेळताच खाली पडले. लगा क्या बेटा? हाँ चलो, क्या है? चेस है, अभी लाया, नया लाया. हाँ तो देखा.
चश्मा.
अरे वा वा वा.
आंटी, आप वीडियो करते हो?
हा चल चला, काय पाहिजे?
सायकलची चावी.
चला आपण आता मार्केटला निघालेलो आहोत आणि ओमच्या सायकलीला लॉक करायचंय. चल
कोणाचं लॉक करायचंय?
लॉक करायचं का? लॉक केलं नव्हतं.
नाही. आणि केलं
तर ओमची सायकल पार्किंगमध्ये लावलेली आहे.
लॉक करायचंय.
परत करायचं आहे. बर चल, तुला येते लॉक करता? ओम
आई आपली आपली चालू अरे बंद केली.
<laughs> लॉक करायचं विसरले ते काय?
बंद झाली आपली आपली.
हा चला
मला बसता येतं आणि क्लास बी येत.
येतं बसता? हा मला पण येतं, मी पण बसणार आता.
जायची वॉच मग खेळायला नाही नाही जायची वॉच.
हम्म. हा तर आता आभाळ आलेला आहे, परंतु आता काय माहित आता पाऊस मध्येच लागतो की काय. तर पाऊस झाल्यामुळं पहा हिरवगार अशी झाडी झालेली आहे.
मग मोठे मोठे झाड बी होते.
मोठे मोठे पण झाडं होते.
हा, आमची ग्राउंड होती.
ते फारच आभाळ गेलं बरं का. काय बोल, काय झालं?
पाय पायाला हवा लागते.
थंड हवा लागते ना?
पायाला.
आहे ना, पण तू बूट घातलाय ना बेटा.
आणि मग हे बघ ना, ब्लॅक
हा हा. मुलं किती छान खेळतात बघ. हो
फुटबॉल बी आहे.
फुटबॉल खेळतात. तर आपण आता मार्केटमध्ये आलेलो आहोत. चला मग आपण आता आजवर ओमचं वॉचचं दुकान कुठे ते पाहत.
हे पाहावं लागल ना.
भाज कांदे पण घ्यावं लागते.
कांदे
हा कांदे घ्यावं लागते, एखाद्या भाजीला घ्यावं लागते.
काय खतम झाले ना.
भाजी घेण्यासाठी आपण आता भाजीच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. तर आपल्याला इथे कांदे घ्यायचे होते. तर म्हटलं आपण आता सर्वात आधी कांदे घेऊया, म्हणजे बॅगीमध्ये टाकताना आपल्याला खाली कांदे टाकता येतील आणि नंतर दुसऱ्या भाज्या घेतल्याच नंतर आपण कांद्याच्या वरती टाकू शकतो. म्हणजे कांद्याचं वजन जास्त असतं, त्यामुळं म्हटलं आपण पिशवीमध्ये खालीच ठेवूया म्हणजे कांदे. तर तो भैया कन्नडमध्ये बोलत होता, त्याला वाटलं मी कन्नडच आहे, तर तो आपल्या लँग्वेजमध्ये बोलत होता, परंतु मला काही समजलं नाही आणि मीही लक्ष दिलं नाही. तर आपण आता येथे चार ते पाच किलो जे कांदे लागणारे आहेत तेवढे घेतले. आणि भाज्या खूप सुकलेल्या होत्या, सर्व व्हरायटीच्या भाज्या होत्या, परंतु खूप सुकलेल्या होत्या. तर म्हटलं आपण आता मुलांना भाजी भेंडी आवडते भाजीमध्ये, तर आपण आता सर्वात आधी म्हटलं भेंडीच घेऊया. एक पाव भेंडी आणि वांगे तर आपण आता हे करेला घेतलेला आहे. हा करेला जास्त कडू लागत नाही, तर त्यामुळं म्हटलं आपण हाच करेला घेऊया.
गोभी पत्ता, हाँ, बैंगन का आलू, बैंगन का आलू.
तर आपल्याला टमाटर बी घ्यायचे होते आणि टमाटर खूपच पिकलेले होते, तर म्हटलं आपण आता थोडेच टमाटर घेऊया आणि भाज्याही थोड्या थोड्याच घेऊया, कारण की खूपच सुकलेल्या भाज्या होत्या आणि खेड्यापासून शहरापर्यंत पोहोचूपर्यंत ह्या भाज्याला दोन ते तीन दिवस लागतात आणि इथेही पाणी मारून मारून ते विकतात. त्यामुळं मग घरी घेऊन गे-, गेल्याच्या नंतर दोन दिवसाच्या नंतर खूपच खराब होतात भाज्या, त्यामुळं म्हटलं आपण आता थोड्याच घेऊया. ते कट करून आता आपली भाजी घ्यायची झालेली आहे.
टोपी घाले, पाऊस आले,
पाऊस पाऊस येणार, घाले तुझ्या हाताने.
मला नाही घालतो येत.
<laughs> घाले ना, आईच्या हातात मोबाईल आहे, परत ही भाजी आहे, आता कसं घालू मी? घाले बरं, तू ट्राय करून बघ बरं. आली आली घालता. रडत असते काय कुठं? गुड बॉय आहे तू. हा
तुला वॉच वॉच घ्यायचं ना आता? मग वॉच घ्यायला जाऊ.
कोणतं रेड कलरचे पाहिजे होते तसले मग.
सीट में रेड कलर उस तरफ आईटेक्स में.
हा रेड कलर नाही.
घेतली होती एकदा.
आता ओमला वॉच घ्यायची. आता ओमच्या मापाची आहे का इथं? हा
काही
आ रहा है अलाउद्दीन, अभी बेल डाल
नाही तर
मागच्या वॉच कमी वॉचच नाही इथं.
भाई। अरे दुकान उसी को इनको भी देना, उसको भी देना है।
नाही. ओम बघ बरं, हे तर सगळ्या मोठ्या माणसांचे दिसतात,
ले मुझे।
हे छोटाले आता.
हम भेज रहा हूँ ना जी, कितना बोलते हैं आप यार?
माझ्यावाला मग माझावाला का ऑनलाईन.
हा
हैं भैया?
बच्चों को तंग कर रहे हो भाई.
त्याला दाखवा अगोदर आणि नंतर पसंत करा.
चैन में चलेगा? चैन में ये सब ब्रांडेड है, आप आराम से दो साल पहनेगा बच्चे को कुछ नहीं होगा।
नाही इथं टेपला ठेव.
कोणती घ्यायची आता?
कोणती पाहिजे तुला? तिला तुला जी आवडते तीच घ्या.
बेल्ट में नहीं, चैन में है।
कोणत्या कलरची घ्यायची
ठीक आहे, ही छान दिसल ही. हा? थांब थांब थांब, पाहू द्या अगोदर. हा. बघ, ही छान दिसल तुला.
बघ, आवडते का?
निकाल रहा हूँ,
मोठी नाही का?
नको.
टाईप पण चेंज करता येईल.
हा, ते खेळायचं नसतं टाइम चेंज करायला.
छोट नाही का?
जल्दी
होय
हा,
देखिए, अगर इसमें चाहिए तो बेल्ट डाल देंगे,
छोट
छोटच आहे नाही.
त्याच्या हातात घालून बघा बरं.
इसमें भी बेल्ट डाल देंगे,
हा, थांब ना, ते नको, ते नको. मग हे चांगलं दिसतंय बेटा. थांब रे बाळा, नको काढू सगळे.
ते लय मोठे आहे बेटा.
ये चलेगा।
ते शर्ट पाठीमाग कर. हा बाई बाजू. हा असंच असतंय ना.
ये लेना है.
आलं का? बरोबर आहे का?
तो
हा.
वा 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 वा. त्याच्या हातात माझ्या दे ना, हातात माझ्याजवळ दे ना ठेवायला.
ये पोको टच है.
नाही, माझं मला दिलंय.
मला बघू ना. हा, तुला दिलंय.
वॉच पेरे ना पेरे.
ओमच्या स्कूलचा ड्रेस घ्यायचा आहे आपल्याला. तर चला मग आपण आता पाहूया भेटतो की नाही. तू कशाला बूट काढलं बेटा? हं?
भूताचे काढायचे.
कालायचे आहे पण परत घालायला मग टाइम लागतो.
हम्म, जमलं.
बरोबर आहे ना?
बरोबर, ॲक्युरेट.
पाठी बघलं इकडे बघू.
सरळ बघू ना. नाही येतोय.
हा बरोबर आहे.
डन. इस बार ॲक्युरेट ही आया.
त्यांनी बरोबर नंबर काढला ना त्याच्यामुळं.
ॲक्युरेट होगा इस बार तो.
काय झालं?
कसं कसं खाणं खातय.
हा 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 येते लोगो नाही ना याला, ह्या वेळेस नाही लावला काही त्यांनी. हे काढावं लागतो.
हो, आता लोक मागच्या
वैष्णवीला सॉक्स बी घ्या, तिचे लय ढिल्ले झाले.
सॉक्स बी घ्यायचे का?
तर पहिला कितचा होता?
तिथं थर्टीचाच आहे पहिला.
मग ते बरोबर येतोय.
घ्यायचं का मग?
याच्यापेक्षा मोठा नाही का थोडंसं?
नाही.
मग आता का कधी येणार काही विचारा बरं.
आ, कब तक आएगा ब्रो?
आपको फ्राइडे.
फ्रायडे को आ जाएगा. घेऊ ना मग नंतर.
हां
एक साईज मोठी असल्यामुळे टेन्शन राहत नाही.
हां ते किती नंबर होता म्हणलात?
तीस नंबर आहे ते.
आणि हे किती आहे?
तीसच आहे.
असं का? बरं राहू दे कुठं नंतरच घ्या.
हा
एक दोन दोन वाढून राहील का?
हा, थोडा इतका वाढून येईल. यहाँ तक जो आता है.
ओमला शर्ट घेतलाय आणि वैष्णवीला सॉक्स. स्कूलची तयारी आपली आता चालू आहे. बेटा कुठे आहे?
कॅबला इथलं त्याच्या साईडला.
इथं साईडला आहे होय. तुला कसं काय माहीत रे? ह्या दुकानामध्ये कॅमेरा लावलेला आहे. ओम सांगतो की इथं कॅमेरा आहे.
हेलो.
तुला माहीत होतं?
हा.
हाँ, वांछिल वांछिल.
तर आपल्या आता स्कूलसाठी सामान घेतलेलं आहे. चला आपण आता हा
ते राहिलं वैष्णवीचा टी शर्ट राहिला.
ഞാൻ പറഞ്ഞു ഞാൻ വാങ്ങിച്ചില്ല.
तर केव्हीचा आपल्याला हा टी शर्ट घ्यायचा आहे. दहा मिनटं झाले ते ओम लवकरचा सगळे मुलं आले तर ओमला ट्युशनला जायचंय.
हा, उशीर झाला दहा मिनिट.
जायचं ना बाबू?
आणि पिशी
हां बॅग ही काय?
हा हा पण
आणि पेन्सिल इरच ग.
पेन्सिल आणि रेजर का?
आहे ते.
हा, जा बरं लवकर.
जा मग आलेच नंतर.
अरे धर धर
आडक्यो
आणि जा.
तू काय कर, कॅब बघत होती ना?
जा बेटा, जा लवकर.
हा, कॅब इथं आला ना.
ओम आता ट्युशनला चाललेला आहे. मार्केटवरून आला, ट्युशनला निघाला है ना बाबू?
अरे पण घेऊन जायचं.
ए नाही बाबा, ते बाबा डाटते ना, आल्याच नंतर घालेव मग. हा बाय. हे पेन्सिल इरेजर दिले का ग? हा जा जा, सगळं दिले जा. आता टाइम होईल तुझा. काय चाललंय बाई? ए बाई काय झालं? तेच पुस्तक पाहिजे होतं ना तुला? तर आता एवढ्यात आपण मार्केटवरून आलेलो आहोत आणि रस्त्याने पाऊस पण लागलेला होता आणि ओमचं ट्युशन असल्यामुळे आम्ही एकदम घाई गडबडीत आलोत. जेवढं सामान पाहिजे होतं तेवढं काय आपल्याला भेटलेलं नाही, तर जेवढा भेटलं तेवढं आता आपण आणलेलं आहे. तर संध्याकाळचे आता सात वाजलेले आहेत, ओमला ट्युशनला लावलेले आहे. आता आपल्याला स्वयंपाक बी बनवायचा आहे. तर चला मग आपण आता फ्रेश होऊया आणि त्यानंतर स्वयंपाक बनवूया. आला क्लासवरून? काय काय चाललंय आता? हा कोणाची बघू कसा कलर आहे तुझ्या वॉचचा?
ऑरेंज.
ऑरेंज कलर आहे.
ऑरेंज.
अरे वा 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 वा, छान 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 छान. तू मुलांना पण सांग.
तिकडं दोन दोन बटन आहे.
हा आणि ते बटन दाबीत नको जाऊ, बरोबर बाबा तुला लावून देतील आणि मग स्कूलमध्ये जाताना घालून जात जा.
हा, ते दाबीत नको जाऊ.
काय रे? अरे बापरे, कलर चेंज होतोय काय रे?
हा,
<laughs> कितना
कसं चेंज होतंय?
किती भारी आहे रे, मला तर खूपच आवडली. मला घालतो का रे माझ्या हातामध्ये थोडी वेळ? आईला कसं दिसतंय बघूत आपण.
नको, लय छोट आहे.
नको आले याल, ठेवून दे आता आपण. तू आता काय कर, फ्रेश हो आणि मग आपण जेवण करू.
जेवण.
हां, तुला भूक लागली? हां मग ठेवून देते, नंतर बघ आता. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.